का हो बाई, किती ऊन तपूर आली हो माय, जहिरासारखी ऊन तपूर आली बाप्पा. हो ना पंचफुला, नऊ तपा चालू झाला ना आता. हो माय बाई, कधी येते पाणी काय माहीत बाप्पा, लयच ऊन तपूर आलं ना, माझा जीव असा घायबर घायबर करू राहिला. हो माय बाई, किती ऊन तपूर राहिली. अं, मी आली ना बसमध्ये, शिवशाहीमध्ये आली मी, आणि त्या गाडीचे बाई ना काचं गिचं सर्व बंद असतात, खिडकी नसतेच, खिडक्या सर्व बंद असतात आणि मग ए सी असते त्याच्यामध्ये. माय बाई काय सांगू बाई तुले, माया जीव असा घायबर घायबर करे, मला ए सी सहन नाही होत, मला बिलकुल सहन नाही होत ए सी, नसं मळमळ होय माय, जीव घायबरल्यासारखं वाटे. कशी बशी आली माय बाई मी इथपर्यंत. हो ना बाई, ते लाल बसमध्ये अं, मस्त बाहेरून हवा गिवा येते, मी तर लाल बसमध्येच बसतो बाई ना. नाही ना हो माय, ए सीच्याच गाडीमध्ये या लागलं ना बाई मला, माझ्या संग पिऊ होती ना, पिऊ होती म्हणून ए सीच्याच गाडीत नाही बसली मी. हो बाई, लहान लेकरं असले तर ए सीचीच गाडी पाहिजे. माय बाई लय ऊन तपूर आलं बापा. त्या दिवशी मी बाहेर गेली होती मी आणि कौसाबाई गेलो होतो आम्ही, मंदिरात गेलो होतो, मंदिरात भजन होते तर माय गेलो तेव्हा तर काही नाही, थोडंसं कम ऊन होतं, सकाळी गेलो होतं माय, तिकून याच्या वेळेस भरूनात आलो बाई आम्ही. माय इतकी ऊन इतकी ऊन, अशी ऊन लागली बाई, त्या कौसाबाईला तर लयच ऊन लागलं होतं माय, मलाही लागलं होतं. मग मा सुनीनं पना बनवला आंब्याचा आणि आम्हाला पना दिला आणि झाव काढली आमची आणि मग थोडंसं चांगलं वाटायला लागलं. हो माय बाई, त्या कौसाले ऊनच सहन नाही होत, तिला बातच ऊन लागते. हा पाय पंचफुला, तुला शंभर गोष्टीतली एक गोष्ट सांगतो बाई ना मी, माई गोष्ट तू कान देऊन ऐक, कौसाची गोष्ट ऐकत नको जाऊ बरं, ऐकत नको जाऊ. आम्ही तिला लहानपणापासूनच ओळखतो माय, ते लहानपणापासूनच तशी आहे, इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडची गोष्ट इकडे, तिची गोष्ट ऐकत नको जाऊ. काऊन रे भास्कर, अं, लहानपणी अं, कसं तिनं घरावर गोटे आणले होते कौसानं, काय भांडण आणलं होतं तिनं आपल्या घरी?
हो बाई, आणलं होतं आपल्या घरी भांडण, चांगलंच भांडण आणलं होतं कौसाबाईनं. ते पहिलेपासूनच तशी आहे कौसाबाई, इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडची गोष्ट इकडे.
म्हणून मी तुला म्हणतो तिचं ऐकत नको जाऊ. हो माय बाई, तिच्या सुनीच्याही मागं लय लागत राहते, पण तिची सून काही तिला बसर जात नाही, तिची काही गोष्ट कानावर घेत नाही, ते आपलं काम करत राहते, म्हणून तरी बरं आहे माय बाई. हो बाई, पण काही काही गोष्टी बरोबर सांगतात कौसाबाई. थांब ना आता, कौसाची चांगली सटक काढतो आणि तिला फोन करून मी म्हणतो की आपल्या भावाच्याच घरात भांडण लावू राहिली का तू, आपल्या भावाचं घर फोडू राहिली का? आता तिला सांगतो ना मी, लय दिवसाची तिची सटक काढायची होती मला, आता मी तिची सटक काढतो फोन करून. बरी आठवण दिली तुला कौसाची मला. आता मी काय म्हणून राहिली, जेवण करून घ्या ना. ऐ माय बाई सुप्रिया आली का हो तू? ये बाई ये ये. काय म्हणून राहिली मग? मी म्हणून राहिली होती आता की स्वयंपाक झाला, मस्त गरम गरम आहे स्वयंपाक, जेवून घ्या म्हटलं. सुप्रिया कायची भाजी बनवली व? आता पातोळीची भाजी बनवली, वरण भात आणि आंब्याचा पन्ना बनवला. लय ऊन आहे ना आता, तर आंब्याचा पन्ना पेला तर ऊन नाही लागत, म्हणून आंब्याचा पन्ना बनवला. ऐ माय बाई, अं, पातोळीची भाजी बनवली का? मला लय आवडते हो पातोळीची भाजी, म्हणूनच तर बनवली ना आता. हो माय बाई, पातोळ्याची भाजी आपली सुप्रियाला मस्त बनवते. मला तर पातोळीची भाजी बनवली की सुप्रियाचीच आठवण येते, सुप्रियाच्या बा- हातची मला पातोळीची भाजी लय आवडते.
सुप्रिया बाई आली तर चिकन गिकन बनवायला पाहिजे होतं, का पातोळ्याची भाजी बनवली आणि आंब्याचा रस बनवायला पाहिजे होता.
हो मामाजी, अं, बनवणार होतो चिकनच, पण आजचा शनिवार आहे ना म्हणून आज नाही बनवलं.
अरे लेक, हो आज शनिवार आहे.
अं, उद्या बनवू ना मग चिकन.
बरं ठीक आहे, मग उद्या बनवशील बाई चिकन. हा.
हो मामाजी. सुप्रिया मी काय म्हणतो, अं, फोन लाव बरं कौसा, त्याला फोन लाव बरं एक बार, मला कौसा संग बोलायचं आहे, फोन लाव. तिची चांगली सटक काढतो मी आता, फोन लाव तिले.
आता मी काय म्हणतो, अगोदर जेवण करून घ्या आणि मग कौसा त्याला फोन करत बसान. आता गरम गरम आहे स्वयंपाक तर जेवून घ्या, दोन घास शिल्लक धकतात गरम गरम असलं जेवण तर. बरं बाई, पहिले जेवण करून घेतो आणि मग फोन लावून देशील मला, पण आठवणीने लावून देशील कौसाला फोन. हा ऐ माय बाई, कौसा आताची सटक काढायची आहे तर आम्ही काय बोलू माय बाई, आम्ही तर पहिले फोन लावून देतो. काय म्हटलं सुप्रिया? काही नाही आता मी ना म्हटलं लावून देतो ना फोन, तुम्ही जेवण करा मग फोन लावून देईन मी. बाई पिऊ आणि आपली चुटकी कुठे आहे? दिसली नाही बाई सकाळपासून. आता त्या बाहेर खेळत आहे, सकाळपासून खेळत आहेत, खेळ भांडे खेळत आहेत त्या, सकाळपासून खेळू राहिल्या. माई पिऊ चांगलीच रमून गेली इथं नाही, आता घरी काही तिकडे काही लेकरं नाही आहे खेळायला, घरातल्या घरात राहा आणि एकटं एकटं खेळा, म्हणून आता तिले चुटकी भेटली ना सोबत, आता मैत्रीण मस्त खेळू राहिली आहे ना. हो आता मस्त खेळू राहिले ते. आता वाळू का मग ताटं, येता का जेवाले? हो बाई वाळ ना ताटं वाळ, येतो आम्ही जेवाले. बरं मग मी सरायचे ताटं वाळतो. हो हो वाळ, आलोच आम्ही. माय बाई पंचफुला किती नशीबवाली आहे तू, तुला एवढ्या चांगल्या सुना भेटल्या. तुला मागच्या जन्मात काही ना काही पुण्य केलं असेल बाई ना, तुला एवढ्या चांगल्या सुना भेटल्या. माय किती मानादानाच्या आहे, मला सकाळपासून दहा पंधरा वेळा विचारलं असेल ना, आता तुम्हाला काही पाहिजे का, आता काही खाता का, आता नाश्ता करून घ्या, आता पाणी देऊ का, आता निंबू पाणी बनवून देऊ का. माय बाई सकाळपासून निरा विचारतच आहेत त्या मला, काही पाहिजे का, काही पाहिजे का.
हो बाई, सुना तर आम्हाला चांगल्या भेटल्या, एक नंबर सुना भेटल्या. अं, ह्या दोघी बी खूप चांगल्या आहे आणि ते लाईनी सून आहे ना ते बी खूप चांगली आहे, मस्त सुना भेटल्या, नशीबच काढलं आम्ही ना. नाही पंचफुला?
हो ना, नशीब काढलं ना अशा सुना भेटल्या तर. हो ना माय, माई बी सून लय चांगली आहे, लागन तर जॉब करते माई सून, पण सकाळीच अर्धे निर्धे कामं करून जाते बाई ना, मा भरोशावर जास्त कामं सोडून जात नाही. तिला माहीत आहे आत्याच्यानं जास्त होत नाही कामं करणं आणि पोरगी वागवा लागते, तर अर्धे निर्धे कामं करून म्हटलं माई सून स्वतःचा डब्बा गिब्बा घेऊन लगे ऑफिसला चालली जाते कामाले. पण माई सून लय चांगली आहे बाई ना, माई सून लय चांगली आहे, मी नाही नशीब काढलं मला अशी सून भेटली. हो बाई तुमची सून जॉब करते तरी कामं करून जाते, आमच्या सुना कुठे जॉब करतात माय बाई, घरचेच कामं होत नाही द्यायच्या ज्यानं करणं तर बाहेरचे काय करतील बापा. नाही व, तुझे घर बी केवढं मोठं आहे, एवढा मोठा वाडा आहे तुमचावाला, एवढं मोठं घराचं करावं लागते ना त्याईले, एवढा मोठा वाड्याचं करणं का कमी आहे का? आमचं काय इनमिन चार रूम आहे आमच्यावाला आणि बातच होऊन जाते पोछा गिचा सर्व. आणि आम्ही किती लोक आहो, मी आणि माई नात आणि ते दोघं नवरा बायको, इनमिन चार लोक आहो आम्ही, बातच होऊन जाते स्वयंपाक चार लोकांचाही आणि चार रूमचं घर आहे. आणि तू या पाय ना केवढा मोठा वाडा आहे, समोर सारवा बी लागते, अंगणातनी सळाई टाका लागते, इकडे फरशी आहे तर तेही पुसपास करणं पूर्ण लय काम आहे त्या घरातनी. ढोरं वासरं का कमी तिथं आहे का त्या घरामध्ये, कामं किती आहे मग करतात त्या, मस्त कामं करतात तरी लय लय कामं करतात त्या सुना. ऐ माय बाई वा, मग काय केलं तर का नवाई आहे का? आम्ही नाही केले का कामं? मी तर एकटीच होती एवढ्या मोठ्या वाडा असं करायला, मी ना एकटीनंच केलं पुरे कामं, तुम्हाला माहीत नाही का? या तर ती किती आहे बाई. पहिल्याचा जमाना अलग होता, आताचा जमाना अलग आहे. आताच्या सुना करायला पाहतात का, करायला पाहतात का कामं? हां, तरी त्या सुना लय करतात, लय कामं करतात. नाही बाई, तुमच्या सुनीचा स्वभाव चांगला आहे, मी ना पाहिला ना तुमच्या सुनीचा स्वभाव, तुमच्या सुनीचा स्वभाव चांगलाच आहे. माय बाई मग मी प्रेम बी तशीच करतो माझ्या सुनीले, मा सुनीमध्ये आणि मा पोरीमध्ये फरक नाही करत म्हटलं मी, जसं माझ्या पोरीले करतो ना तसं मा सुनीले करतो मी. पंचफुला पहिलेचा जमाना राहिला का आता? पहिलेचा जमाना नाही राहिला बाई ना. आता तर एका टायमाला आपल्याला पोरीला दूर करायला लागते पण सुनीला जवळ करायला लागते माहिती आहे. तेव्हा कधी आपलं घर पद्धतशीर चालते म्हटलं.
माय बाई मा पोरीची बरोबरी करतात का माय बाई या? हां मा पोरीची बरोबरी करतात का? माई पोरगी किती कामं करते घरी म्हटलं, किती कामं करते. माई पोरगी येत नाही घरी, एक एक दोन दोन वर्ष येत नाही म्हटलं मा घरी. इत किती कामं आहे मा पोरीला घरी. माई का मा पोरीसारखं काय करते ना या? पाय केला ना तुला पर्पजपणा. तुझी पोरगी तुझी पोरगी, आणि हे बी तर कोणाची पोरगी आहे ना, हेही कोणाची ना कोणाची पोरगी आहे ना. तुझ्या घरी का लहान काम आहे का? किती काम आहे, गाई आहे, वासरं आहे, ढोरं आहे, आणि लगे एवढा मोठा वाळा आहे, समोरच्या अंगणामध्ये सडा टाका लागते, सारून काढा लागते, इकडे फरशी पुसा लागते. किती काम आहे त्या घरी, लय काम आहे बहिणा, लय काम आहे. असंही नाही आहे बा की त्या सुना शिकेल सवरेल नाहीत म्हणून. तुझ्या सुना तर शिकेल आहे, सवरेल आहे, सर्व आहे, तर चांगल्या घरच्या आहेत तरी करतात. खरं पंचफुला तुले सोन्याची काही पारख नाही आहे बाई, काही सोन्याची पारख नाही आहे म्हटलं. बाई मला पारख आहे, सोन्याची पारख आहे आणि पितळची पारख आहे. मी एका नजरेनंच सांगून देतो की कोणतं सोनं आहे आणि कोणतं पितळ आहे. माहीत आहे हो माय पंचफुला, किती हुशार आहे तू, तर माहीत आहे मला.
जाऊ द्या बरं, तुम्ही तर चालू नका हो. चला सुप्रियानं जेवण वाढलं म्हणते, चल बाई जेवण करून घेऊ आपण. चल चल पंचफुला जेवण करून घेऊ, गरम गरम आहे म्हणते, जेवण घ्या. किती वेळचे टाटा वाढून ठेवले त्या पोरीना, आणि तसं आपण गोष्टी करू राहिलो. चला बरं.
हो हो बाप्पा, मला भूक लागली, इथंच गोष्टी करत बसलो आपण. चला जेवण करून घेऊ पहिले. अरे बाप्पा रे, फालतू गेली रे बाप्पा मी गावात नाही फेरफटका मारायला फालतू गेली मी. कसं ऊन लागून गेलं माय मला, लयच ऊन लागलं. मला जायचं होतं अमरावतीले पंचफुलाच्या इथं, आता तेही राहून गेलं. मस्त चालली होती मी, आता इथं सटकून गेली बाप्पा, लयच ऊन लागलं मला. ऐ माय बाई, आत्याला चांगलं सून लागलं वाटते बाप्पा. म्हटलं होतं मी ना काही गावात घुमायला जाऊ नका, ऐकते कुठे बुडी, ऐकत नाही माया, काहीच काहीच नाही ऐकत. नका जाऊ नका जाऊ म्हटलं, ऊन आहे लय लय ऊन आहे, तरी बी ऐकलं नाही. त्याला घुमायलाच पाहिजे होतं. आता लावायच्या असेल ना इकडल्या तिकडल्या गोष्टी ऐकायसाठी, हिची चुगली तिच्याजवळ आणि तिची चुगली हिच्याजवळ. मी ना नाही म्हटलं होतं गावात झालं, तरी ऐकलं नाही बाप्पा. आत्या ओ आत्या, हे घ्या निंबू पाणी आणलं तुमच्यासाठी करून, निंबू पाणी पिऊन घ्या, नाही तर होईन बापा तुमचा बीपी लो. कोण हो माय, मी ना, तू आली का वा? दे हो माय, दे दे निंबू पाणी दे, पेतो बाई, लयच ऊन लागलं ना मले, तीन चार बार आंघोळ धुतली मी ना, तरी बी ऊन नाही उतरू राहिलं, लयच ऊन लागली बाई ना, लय ऊन लागली. ऐ माय बाई आत्या उठा तर खरी, मग निंबू पाणी प्या ना. अहो बाई माझ्यानं उठणंही नाही उरायलं बाई ना, उठणंही नाही उरायलं. म्हटलं होतं तुम्हाला फेरफटका मारायला जाऊ नका म्हणून गावामध्ये, आता कसा बसला उन्हाचा फटका तुम्हाला? हो माय, तू ऐकलं असतं तर पुरलं असतं बाई ना मले, लय पुरलं असतं, चांगलं ऊन लागलं हो बाई मले. बरं ठीक आहे, तुम्ही निंबू पाणी पिऊन घ्या, मग आपले बबलीचे बाबा आले ना तर मग तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायला लावतो, थोडंसं एखादी सलाईन लावसान तर टणटण होता. मग तुम्ही पहिले निंबू पाणी पिऊन घ्या बरं, पिऊन घ्या. दे माय बाई दे माय बाई, आताच तर सलाईन लावली होती हो मी ना पंचफुलाच्या इथं, तिथेही तब्येत खराब झाली होती माई, तिथं ऊन लागली होती मला, तर तेव्हाच तर मी ना सलाईन लावली तिच्या घरी, आता डबल तब्येत खराब झाली बाई ना. आत्या लय नाजूक आहे तुम्ही, लय नाजूक आहे. हो ना बाई ना, लयच नाजूक आहो मी, लयच नाजूक आहो, लहानपणापासूनच अशी नाजूक आहो मी, लयच नाजूक आहो. हो माय बाई आत्या, वय झाले की तसंच होत असते, बातच तब्येत खराब होते. घ्या निंबू पाणी पिऊन घ्या, नाही तर डबल तुमचावाला बीपी लो होईन, तसंच तर तुमचा बीपी लो होते थोड्याशा चालल्या फिरल्या तर. घ्या माय बाई पाणी पिऊन घ्या, निंबू पाणी पिऊन घ्या, मग तुम्हाला चांगलं वाटेल, उठून बसा थोड्या. दे माय बाई निंबू पाणी, निंबू पाणी पितो. हे घ्या, घ्या पिऊन घ्या. मी काय म्हणतो मी ना मीठ गीट टाकलं होतं याच्यात मी, निंबू साखर आणि मीठ टाका लागते बरं.
हो हो निंबू साखर आणि थोडंसं मीठ टाकलं. ठीक आहे मी पिऊन घेतो. आता तुम्ही लवकर पिऊन घ्या आणि काही तुम्हाला गरज पडली तर मला आवाज द्या, मी स्वयंपाक करू राहिली. तुम्हाला काही खायचं आहे का, काही इच्छा राहिली का खाची, काही बनवून देऊ का तुम्हाला? नाही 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 काही बनवू नको, काही खायची इच्छा नाही आहे माई. चला मग मी कामं करतो, लय काम आहे मामांग. चल माय बाई साखर पाणी पिऊन घेतो, मग थोडं चांगलं वाटेल. काय माय बाई फालतूच्या फालतू अटकली बाई मी इथं आता. फालतू बाहेर गेली आणि ऊन लागलं मला, नाही तर मस्त पंचफुलाच्या इथं असं मस्त टॉपिक आहे बाई ना, गोष्टी करायला मस्त टॉपिक आहे, मस्त गोष्टी करत असतील त्या, आणि मी तिथं हाऊस नाही.
आई मला मीनानं फोन करून सांगितलं अं, तुझी तब्येत खराब आहे म्हणते. काय झालं आई तुला, काय झालं?
काही नाही रे बापा, मला ऊन लागलं, ऊन लागलं मला.
म्हणूनच आई तुला मी म्हटलं होतं बाहेर घुमू नको, जाऊ नको कुठं, लय ऊन आहे लय ऊन आहे. तू ऐकतं कुठं माया, ऐकतं का तू? तू तरी गेलीस बाहेर घुमाले म्हणून तुला ऊन लागलं.
अरे बापा थोडीशी तर गेली होती, मला काय माहीत की मला ऊनच लागेल म्हणून.
आई किती ऊन आहे बाहेर, लय ऊन आहे ना, म्हणून तुला म्हटलं होतं की घरात नाही थांब, काही बाहेर घुमायला जाऊ नको बाप्पा. आमच्यासारखाच तर लोकांचा जीव लायलाय कुराला उन्हानं, ऊन भयानक आहे ना बाहेर.
हो रे बापा आता गेली तर का दोघंही नवरा बायको मलाच बोलसान, मी ना का माझ्या हाताने तब्येत खराब केली माई, ते पहिले तुझी बायको मला बोलून गेली, आता तू आला तू मला बोलू राहिला. हां मला का पागल करता का बाप्पा तुम्ही?
नाही आई तसं नाही बोलू राहिलो मी, म्हटलं तू बाहेर गेली म्हणून तुला ऊन लागलं. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, ऊन लागलं लागलं, आता कोणी काही करू नाही शकत. मी काय म्हणतो की थोडंसं ऊन उतरू दे, मग मी तुला आहे ना स- दवाखान्यात घेऊन जाईन, एखादी सलाईन लावशील तुला चांगलं वाटेल.
हो बाप्पा लवकर घेऊन चाल मला दवाखान्यात.
ऊन उतरू दे आई थोडंसं, मग तुला दवाखान्यात घेऊन जातो मी. आई कसं वाटत आहे तुले? अं, हातपाय दाबून देऊ का तुये?
हो रे बाप्पा माझे हात पाय आणि डोकं लय दुखू राहिलं.
अं, बरं आई मी डोकं दाबून देतो तुझे, थांब.
नाही नाही राहू दे, काही डोकं हिको नको दाबू, तर बायकून दिली मला गोळी, आता थोडं बरं वाटत आहे, कमी दुखत आहे आता.
अं, नाही तर डोकं दाबून देतो. नाही
नाही नाही राहू दे बाप्पा, राहू दे राहू दे रे बाप्पा, काही डोकं गिकं नको दाबू, न डोकं दाबताना तुझी बायको पाहिन तर तुझेच डोकं उठवीन, राहू दे बाप्पा.
ते काय काही म्हणे नाही, ते काय म्हणेन काही. अरे हो मी काय म्हणतो आई, मले निर्मला मावशीचा फोन आला तो वावरात नाही, मले म्हणे कुठं आहे म्हणे, मी म्हटलं मी वावरात नाही आहो, तर म्हणे घरी गेल्यावर फोन लावला लावशील म्हणे, तू आई संग बोलायचं आहे, तर निर्मला मावशीला बोलायचं आहे त्यासोबत बोलून घे ना.
हो का रे बाप्पा, मावशीचा फोन आलता का? दे बरं मग फोन, मी बोलतो थोडीशी.
हो आई थांब फोन लावून देतो. अं, हॅलो मावशी, मी बोलतो रामेश्वर. अं, आलो म्हटलं मी घरी, बोलून घे आईसोबत. अं, घे आई, मावशी संग बोलून घे. अं, बरं आई तू बोल मावशी संग, मग बोलणं झालं की मला आवाज दे.
हो रे बाप्पा बोलणं झालं की देतो तुला आवाज. हॅलो कौसा, काय करू राहिली वा? काही नाही हो बाई, बसलेली आहो. सांग ना काय म्हणून राहिली तर? का हो कौसा, तू ना अमरावतीला येऊन भास्करच्या इथं भांडणं लावले म्हणते, हां पंचफुलाला पुरं ब भडकून दिलं म्हणते सुनाईच्या खिलाफमध्ये, काऊन तुला भांडण लावलं इथं येऊन? सुधरून जाय ना कौसा, तू सुधरून जाय ना, कधी सुधरशील तू? तुला किती वेळा सांगितलं मी ना की आपलं घर भलं बाई ना आपण भलं, कायला कोणाच्या इथं जाऊन भांडण लावावं लागते? तुला मस्त सून आहे एवढी चांगली, तुझी नात आहे, पोरगा आहे, हां कायची कमी आहे तुले, कायची कमी आहे? आणि कायला दुसऱ्याच्या घरात नाही आगा लावतं आणि भांडणं लावतं? सुधरून जाय ना कौसा. हां तू माझी बहीण आहे म्हणून तुला सांगतो बहिणा समजून, आता तुला समजून सांगू राहिली, आता याच्या बादमध्ये मी तुला समजूनही सांगेन नाही. आता जर माझ्या कानावर डबल गोष्ट आली की तू ना भास्करच्या घरी भांडण लावलं का असं का तसं, मी तुला फोनही लावणार नाही आणि मी त्यासंग बोलणारही नाही. हां नको भांडण लावू कोणाच्या घरामध्ये, कायला भांडण लावतो कोणाच्या घरामध्ये? हां चांगलं त्याचं घर आहे, आपल्या भावाचंच घर आहे, आणि काय भांडण लावावं लागते आपल्या भावाच्या घरामध्ये?
बाई, मी ना कधी भांडण लावलं नाही कोणाच्या घरामध्ये? मी ना कधी भांडण लावलं? तू मलाच बोलू राहिली, कधी मलाच फोन करून बोलतो तू. मी ना कधी भांडण लावलं? हां, जे मला दिसते, जे गलत वाटते ते मी म्हणतो. खरं बोलणं का भांडण लावणं असते का माय? हां, माझं बोलू नको बाई ना तू. मला लागेला पहिले ऊन आणि माई आहे तब्येत खराब. माया माया नांदी काही तू लागू नको जास्त. तुला काही घेणं देणं नाही आपल्या बहिणीचं. आपल्या बहिणीची तब्येत खराब आहे का काही का काही, हां हां तुला लोकांचं लय घेणं देणं असते, माया काही घेणं देणं नाही आहे तुले. अं, काय झालं कौसा तुले? बाई, मला ऊन लागलं ना, ऊन लागलं मला, माझी तब्येत खराब आहे. मी येऊ राहिली तिथं अमरावतीले, माझं येणं कॅन्सल झालं, आता येणं नाही होत माझ्या तिथं अमरावतीले. मला ऊन लागलं ना, लय ऊन लागलं मला. ऐ माय बाई, ऊन लागलं का व? आणि तू बाहेर गेली असेल ना घुमाले, म्हणून तुला ऊन लागलं. हो बाई ना, पाच मिनिटासाठीच गेली होती हो बाई मी गावामध्ये, पाच मिनिटासाठीच गेली होती. म्हटलं तू थोडी घुमून फिरून पाय मोकळे करून, कायचं पाय मोकळे करणं माय, चांगली मीच मोकळी झाली, मस्त ऊन लागलं मला. कौसा, तुला ऊन पहिल्यापासून सहन होत नाही, तुला माहीत आहे ना आपल्याला सहन होत नाही म्हणून मस्त घरात कूलर लावून बसून राहते माय आपल्या नाती गीतीला घेऊन. कायला बाहेर जा लागते इकडे आणि तिकडे. बाई, किती घरात राहू, किती घरात राहू, बोर होतो मी घरातल्या घरात, मायच्यान जास्त राहवलं नाही जात घरात नाही. मग अशी तब्येत खराब होणं चांगलं आहे? हा बाई ना, डबल तुम्हालाच बोलू राहिली. नाही नाही कौसा, मी तुला नाही बोलू राहिली. दवाखान्यात गेलती का तू? हो ना, रामेश्वर आला होता आता. रामेश्वर म्हणे, आई म्हणे आता ऊन आहे म्हणे, थोडंसं ऊन उतरू दे म्हणे, मग तुला मी दवाखान्यात घेऊन जाईन म्हणे, सलाईन गिलाईन लावीन म्हणे. हो का, भास्कर नाही त्यांनी दवाखान्यात तुला? हो माय बाई, म्हणत तो होता. म्हणत का होता व, नेणार ना तो, नेणार ना, चांगला आहे तुझ्या पोरगा, हां लय चांगला आहे रामेश्वर. हो ना, ऊन उतरल्यावर नेतो म्हणे दवाखान्यात. अं, बरं, तब्येतची काळजी घे आणि बाहेर घुमत गिमत नको जाऊ. मी तुला नंतर फोन करीन, तू सटक नंतर काढीन एखाद्या वेळेस. आता तुझी तब्येत खराब आहे, तर आता तुला काही मी जास्त बोलत नाही. हो माय बाई, राहिलंच का बोल ना, बोलशीलच का मग मला तू? हां बोलीनच ना तुले. तुला किती भांडण लावले म्हणते इथं भास्करच्या घरामध्ये, तुला तर बोला तर लागेनच मला. मी नाही बोलीन तर कोण बोलीन नाही तुले? बरं माय बाई, मग बोलजो. आता माझी तब्येत काही चांगली नाही आहे, चल मी ठेवतो फोन. हां ठीक आहे, फोन ठेव, तब्येतची काळजी घेजो हां, नाही ते येतो मी तुला उभ्या उभ्या भेटाले. बरं बाई, येशील मग मला भेटाले. बरं ठीक आहे, फोन ठेवतो. काळजी घे तब्येतची आणि साखर पाणी पेत जाय थोड्या थोड्या वेळात नाही.